आकाशवाणी MUMBAI. अभय धुमाळ प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. युवकांना रोजगार देताना संपूर्ण पारदर्शकता अवलंबली जात असून रोजगार मिळालेल्या युवकांनी समर्पण आणि सत्यनिष्ठेनं देशसेवा करावी असं प्रधानमंत्र्यांचं आवाहन. शाश्वत विकासासाठी नैसर्गिक शेती ही काळाची गरज असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांचं प्रतिपादन. नागपूर आंतरराष्ट्रीय विमानतळावरील नवीन धावपट्टीच्या कामात होत असलेल्या विलंबाबद्दल केंद्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केली तीव्र नाराजी. आणि पाकिस्तान क्रिकेट मंडळानं ICC champions करंडक 2025च्या भारताच्या सामन्यांसाठी तटस्थ स्थळ म्हणून संयुक्त अरब अमिरात या देशाची केली निवड. गेल्या 1.5 वर्षात सुमारे 10 लाख युवकांना सरकारी नोकरी मिळाल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. देशभरात आज 45 ठिकाणी रोजगार मेळावे घेण्यात आले. त्या माध्यमातून 71,000हून अधिक युवकांना नियुक्तीपत्राचं वाटप केलं गेलं. गृहमंत्रालय, टपाल कार्यालय, उच्च शिक्षण विभाग, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय, वित्तीय सेवा विभाग यासारख्या विविध ठिकाणी रोजगार देण्यात आले आहेत. या मेळाव्यात उपस्थित असलेल्या युवकांशी प्रधानमंत्री मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून संवाद साधला. युवकांना रोजगार देताना संपूर्ण पारदर्शकपणे दिले जात असून रोजगार मिळालेल्या युवकांनी समर्पण आणि सत्यनिष्ठेनं काम करत देशसेवा करावी असं आवाहन प्रधानमंत्र्यांनी केलं. भारताला 2047पर्यंत विकसित राष्ट्र बनवायचं आहे. यासाठी देशहिताचे निर्णय आणि योजना आखताना युवकांना केंद्रस्थानी ठेवल्याचं प्रधानमंत्र्यांनी सांगितलं. देशाचा विकास हा तिथल्या युवकांची मेहनत, क्षमता आणि नेतृत्वावर अवलंबून असल्याचं प्रधानमंत्री मोदी यांनी सांगितलं. रोजगार मेळाव्यात 50,000हून अधिक नियुक्त्या अर्धसैनिक दलात झाल्याची माहिती कार्मिक आणि प्रशिक्षण विभागाचे राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी दिली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत नाताळ उत्सवात सहभागी होणार आहेत. भारतीय कॅथोलिक बिशप्स परिषदेतर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी ख्रिस्ती समाजाचे प्रमुख नेते, चर्चचे कार्डिनल्स आणि बिशप्स यांच्याशी प्रधानमंत्री चर्चा करतील. कॅथोलिक चर्चच्या मुख्यालयातील प्रधानमंत्र्यांचा हा पहिलाच कार्यक्रम आहे. पुण्याच्या गोखले इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटिक्स आणि इकॉनॉमिक्स संस्थेच्या अमृत महोत्सव परिषदेत केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान सहभागी झाले होते.
आजच्या राष्ट्रीय शेतकरी दिवसाचं औचित्य साधून कृषी संबंधित विद्यापीठांमध्ये होणारे संशोधन आणि नवीनीकरणाचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणं आवश्यक असून आमचं सरकार त्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. अद्ययावत तंत्रज्ञानाच्या मदतीनं शेतकऱ्यांना मुख्य प्रवाहात आणलं जाईल, असं चौहान यांनी यावेळी सांगितलं. प्रयोगशाळेत होणारे यशस्वी प्रयोग शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला हवेत, त्यांचे लाभ शेतकऱ्यांना घेता यायला हवेत, असंही शिवराजसिंह चौहान यांनी सांगितलं.
विद्वान रिसर्च तो करते हैं, शोध तो करते हैं, लेकिन उसका लाभ नीचे पहुंच रहा है कि नहीं पहुंच रहा। प्रधानमंत्री जी ने मुझे कहा कि देखो, लैब में जो रिसर्च होते हैं उसका लाभ मिलना चाहिए लैंड को, लैब टू लैंड, कि हमारे पब्लिकेशंस हैं। अब मुझे अच्छा लगा कि इतने पब्लिकेशंस हैं, लेकिन हम ये तो देखें कि इन पब्लिकेशंस का लाभ किसान को कितना मिला है, जमीन पे कितना मिला है। इसके लिए अकेले आप जिम्मेदार नहीं है, सरकारों को भी करना होगा। तो लैब में जो हो रहा है वो लैंड तक, वैज्ञानिक जो कर रहे हैं विज्ञान वो किसान तक कैसे ठीक से पहुंच जाए। और हमने एक कार्यक्रम शुरू किया अभी, आधुनिक कृषि चौपाल, एक डीडी किसान पर अभी वो शुरू किया है हमने। और उसमें हमारी कोशिश ये होगी कि वैज्ञानिक और किसान को साथ बिठा के उनकी चर्चा हो लगातार।
याविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी.
शेतीमध्ये वाढत्या उत्पादनाबरोबरच मानवी आणि मातीच्या आरोग्याची सुरक्षितता देखील महत्त्वाची आहे. त्यामुळे विषमुक्त आणि शाश्वत विकासासाठी नैसर्गिक शेती करणं ही काळाची गरज असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज पुण्यात सांगितलं. कृषी तंत्रज्ञान अनुप्रयोग संशोधन संस्था अटारीच्या वतीनं किसान सन्मान दिवस 2024 शेतकरी आणि ग्रामीण विकास लाभार्थी संमेलनात ते बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. राज्यातील नैसर्गिक शेतीचे क्षेत्र 2025पर्यंत 25 लाख हेक्टरपर्यंत नेण्यात येईल. त्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या माध्यमातून शेती अधिक समृद्ध करण्याची गरज आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले.
परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलीस कोठडीतल्या मारहाणीमुळे झाला असून या हत्येला जबाबदार असणाऱ्या पोलिसांना कठोर शिक्षा व्हावी, अशी मागणी लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली आहे. परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची राहुल गांधी यांनी आज भेट घेतली. त्यावेळी ते वार्ताहरांशी बोलत होते. मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणी विधानसभेत खोटी माहिती दिल्याचं सांगत तेही या प्रकरणी तितकेच जबाबदार आहेत, असंही राहुल गांधी यावेळी म्हणाले. नागपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावरील नवीन धावपट्टीच्या कामात होत असलेल्या विलंबाबद्दल केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हे काम एका महिन्याच्या आत पूर्ण न केल्यास कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी कंत्राटदार कंपनीला दिला आहे. नव्या धावपट्टीच्या कामाची निविदा गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर यावर्षी 1 मे रोजी KG Gupta कंपनीला या कामाचे कार्यादेश देण्यात आले. अद्याप हे काम पूर्ण न झाल्याच्या तक्रारी त्यांच्याकडे आल्या होत्या, त्यावर त्यांनी हे आदेश दिले आहेत. हे काम 21 मे 2025 पर्यंत पूर्ण होईल, असं कंपनीतर्फे सांगण्यात आलं आहे.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवरही आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. शासन पुरस्कृत योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना बँकांनी प्राधान्याने कर्ज उपलब्ध करून द्यावं, अशा सूचना यवतमाळचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिल्या आहेत. महसूल भवन इथं जिल्हाधिकाऱ्यांनी बँकर्स समितीच्या आढावा बैठकीत अनुदान तत्वावर राबवण्यात येणाऱ्या योजनांच्या कर्ज वाटपाचा जिल्हाधिकाऱ्यांनी आढावा घेतला. त्यावेळी ते बोलत होते. ज्या बँकांचं वाटप कमी आहे त्यांना वाटप वाढवण्याचे निर्देश त्यांनी दिले. जिल्ह्यात आतापर्यंत झालेल्या पीक कर्ज वाटपाची स्थिती त्यांनी जाणून घेतली. बँकांनी जानेवारी अखेरपर्यंत कर्ज वाटपाचे 100% उद्दिष्ट पूर्ण करावं असं त्यांनी सांगितलं. तसंच टिपेश्वर अभयारण्यात पर्यटन सफारीसाठी बेरोजगार युवकांना कर्ज, टिपेश्वर जवळच्या अंधारवाडी गावात होमस्टे सुविधा उपलब्ध करण्यासाठीचा कर्ज प्रस्ताव तपासून तातडीने मंजूर करण्याचे निर्देश त्यांनी दिले. क्षयरोगाचं लवकर निदान करून त्यावर तात्काळ उपचार उपलब्ध करण्याच्या दृष्टीने हिंगोली जिल्ह्यात आजपासून 3 जानेवारी 2025 पर्यंत सक्रिय क्षयरुग्ण शोध मोहीम राबवण्यात येणार आहे. हिंगोली जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर देवेंद्र जायभाये यांनी आकाशवाणीला दिलेली प्रतिक्रिया.
या मोहिमेअंतर्गत आपल्या जिल्ह्यामध्ये 99 पथक तयार करण्यात आलेले आहे. हे पथक अति जोखीमग्रस्त भागामध्ये TB सदृश रुग्णांचा सर्वे करत आहे की ज्यांना TB सदृश लक्षणे आहेत, जसा 2 आठवड्यापेक्षा जास्त खोकला, संध्याकाळच्या वेळी ताप येणे, भूक मंदावणे किंवा थुंकीमध्ये रक्त येणे.
पाकिस्तान क्रिकेट मंडळानं 2025च्या ICC champions करंडक स्पर्धेतील भारताच्या सामन्यांसाठी तटस्थ स्थळ म्हणून संयुक्त अरब अमिरात या देशाची निवड केली आहे. सुरक्षाविषयक कारणांमुळे भारतानं पाकिस्तानमध्ये खेळण्यास नकार दिल्यामुळे पाकिस्ताननं हा निर्णय जाहीर केला आहे. त्यामुळे भारताचे सर्व सामने आता संयुक्त अरब अमिरातीमध्ये खेळले जाणार आहेत. त्या देशात कोणत्या ठिकाणी हे सामने होणार हे पाकिस्तान क्रिकेट मंडळानं स्पष्ट केलं नसलं तरी दुबईमध्ये हे सामने होतील अशी शक्यता आहे. पाकिस्तान क्रिकेट मंडळाच्या या निर्णयामुळे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजे ICCसाठी स्पर्धेचं वेळापत्रक निश्चित करण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. आयुर्वेदिक औषधांच्या नावाखाली भांगेच्या गोळ्यांची तस्करी करणाऱ्या जितेंद्र कामताप्रसाद जयस्वाल याला राज्य उत्पादन शुल्क विभागानं भाईंदरमधून अटक केली आहे. त्याच्याकडून 2 लाखांहून अधिक रुपयांच्या भांगेच्या गोळ्यांचा साठा जप्त करण्यात आला आहे. हा साठा उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश राज्यातून रेल्वेने ठाणे पालघरमधल्या पानटपऱ्यांवर विक्रीसाठी आणल्याचा राज्य उत्पादन शुल्क विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
युवकांना रोजगार देताना संपूर्ण पारदर्शकता अवलंबली जात असून रोजगार मिळालेल्या युवकांनी समर्पण आणि सत्यनिष्ठेनं देशसेवा करावी असं प्रधानमंत्र्यांचं आवाहन. शाश्वत विकासासाठी नैसर्गिक शेती ही काळाची गरज असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांचं प्रतिपादन. नागपूर आंतरराष्ट्रीय विमानतळावरील नवीन धावपट्टीच्या कामात होत असलेल्या विलंबाबद्दल केंद्रीय महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केली तीव्र नाराजी. आणि पाकिस्तान क्रिकेट मंडळानं ICC champions करंडक 2025च्या भारताच्या सामन्यांसाठी तटस्थ स्थळ म्हणून संयुक्त अरब अमिरात या देशाची केली निवड. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.